नमस्कार, मी अनिल धुपदाळे, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूजमध्ये आज आपले मी स्वागत करत आहे. चला पाहूया आजच्या काही बातम्या. दोडामार्ग प्रतिनिधी तुळशीदास नाईक यांच्याकडून आलेली बातमी. नगरोत्थान जिल्हा स्तर योजनेच्या माध्यमातून दोडामार्ग बाजारपेठेतील नूतनीकरण आणि सुशोभीकरण झालेल्या सार्वजनिक विहिरीचे लोकार्पण नुकताच झाले. प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक आठमधील महिलांची उपस्थिती या कार्यक्रमाच्या वेळी बहुसंख्य प्रमाणात होती. दोडामार्ग शहरामध्ये सर्वात महत्त्वाचा मानला जाणारा प्रभाग क्रमांक एकमधील बाजारपेठेलगत फार वर्षापूर्वीची एक सार्वजनिक विहीर आहे. आई रोडवर वसलेल्या प्रभाग क्रमांक अकरा आणि आठ या दोन प्रभागातील रहिवाशांसाठी ही विहीर फार महत्त्वाची आहे. प्रभाग क्रमांक अकरामधील विद्यमान नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती नितीन मनेकिरीकर यांनी आपल्या प्रभा प्रभागातील सदर विहीर जी आहे ती नूतनीकरण आणि सुशोभीकरणाची संकल्पना प्रत्यक्षात उतरली. महाराष्ट्र शासनाच्या नगरोत्थान जिल्हा समितीच्याकडून नऊ लाख नव्याण्णव हजार सातशे बासष्ट रुपयेचा निधी या कामी प्राप्त झाला होता. तो खर्चून हे नूतनीकरण आणि सुशोभीकरण करण्यात आले आहे. ज्येष्ठ नागरिक सूर्यकांत परमेकर यांच्या हस्ते श्रीफळ तसेच पूजा अर्चा करून या विहिरीचे लोकार्पण करण्यात आले. दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, मुख्याधिकारी संकेत गायकवाड, उपनगराध्यक्ष देवीदास गवस, माजी सरपंच प्रदीप चांदेलकर, श्याम गवस, श्याम मनेरीकर, सागर चांदेलकर, विशाल परमेकर, नगरपंचायतमधील सर्व नगरसेवक तसेच दोन्ही प्रभागातील नागरिक, विशेषतः यामध्ये महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. उपस्थितांचे स्वागत नितीन मनेरीकर यांनी केले. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विघ्नेश कोरे वर्गात सर्वात प्रथम. नुकताच झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल लागला. या निकालामध्ये विघ्नेश प्रमोद कोरे हा वर्गात पहिला गुणवत्ता यादीमध्ये ब्याण्णव्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला आहे. कुपवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील न्यू प्रायमरी हायस्कूलचा तो विद्यार्थी आहे. तो पाचवीच्या वर्गामध्ये सध्या शिकत आहे.
त्याच्या या यशाने कुपवाड आणि परिसरामध्ये शैक्षणिक क्षेत्रातील लोकांच्याकडून विशेष करून त्याचे कौतुक केले जात आहे. तसेच हायस्कूलची शान आणि त्याने मान उंचावल्याचे शिक्षण क्षेत्रातील बहुतेक लोकांनी व्यक्त केले आहे. विघ्नेश कोरे या यशस्वी विद्यार्थ्यास संस्था अध्यक्ष अण्णासाहेब उपाधे, उपाध्यक्ष सूरज उपाधे, सेक्रेटरी रितेश सेठ, संचालक मुख्याध्यापक कुंदन जमदाडे, अमोल राठोड, हेमलता धोत्रे, आसावरी आरते, तसेच वडील प्रमोद कोरे, आई वैशाली कोरे, चुलते अमोल कोरे, सुप्रिया कोरे यांचे विशेष विशेष असे प्रोत्साहन लाभले आणि मार्गदर्शन लाभले. हायस्कूलच्या सर्व शिक्षकांनी विघ्नेश कोरे यांच्या घरी जाऊन त्यांच्या पालकासमोर समेत
व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनेलला नियमित भेट द्या. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.